निमित्ताने आज या ठिकाणी उपस्थित असलेले मोहम्मदभाई मेमन, मंदाजी तिवणकर, सचिन कीर, ऋषिकेश गोळे, आमचे मेनाडकर सर, आमच्या सरपंच भगिनी, माझ्या समेत आलेले मुस्लिम समाजातील सर्व सन्मान्य मान्यवर, कोळी समाजाचे अध्यक्ष, महिला मंडळाच्या अध्यक्षा, साऱ्यांच्या वतीने या ठिकाणी मनोगत व्यक्त केले ते माझे सहकारी, प्रचंड उत्साहाच्या वातावरणात जमलेल्या माझ्या तमाम कुडगाववासीय बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, कालच याच वेळेला प्रचंड उपस्थितीमध्ये अठराव्या लोकसभेला माझा मी अर्ज त्या ठिकाणी दाखल केला आणि चोवीस तासाच्या आत कुडगावला आलो. या गावाचं आणि माझं जे अतूट असं नातं आहे, दिघी असेल, कुडगाव असेल, माझा श्रीवर्धन तालुका असेल, आज सगळ्या मोहम्मदभाई श्रीवर्धन तालुका आज आपण शेवटला भाग मांडल्यापर्यंत त्या ठिकाणी घेतला. एका दिवसात तो पूर्ण होईल असं मी म्हणत नाही, परंतु ज्या तालुक्याने ताकद आणि शक्ती दिली, संक्रमणाच्या कालावधीमध्ये आशीर्वादाचं मतदान रूपी मतदान त्या कालावधीमध्ये करत दोन हजार नऊ सालामध्ये विधानसभेवरती निवडून गेलो, राज्याचा अर्थमंत्री झालो, एकोणीस सालामध्ये देशाच्या लोकसभेमध्ये गेलो आणि आज पुन्हा एकदा देशाच्या लोकसभेच्या माध्यमातून लोकांची सेवा करण्यासाठी आपल्या सर्वांच्या आशीर्वादातून महायुतीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी मी उभा आहे. माझ्या अगोदरच्या सर्वच वक्त्याने केलेल्या कामाचा आढावा आपल्या सर्वांच्या समोर ठेवला. गावामध्ये उभं राहणारं मंदिर तुमच्या भक्तिभावाचं, आध्यात्मिक विचाराचं, परमेश्वराच्या पोटी असलेल्या अतूट श्रद्धेचं सर्वाधिक जर काय का असेल तर त्या गावामध्ये उभं राहणारं मंदिर, त्याच्यामध्ये मला खारीचा का होईना पण वाटा उचलता आला, याचं मला मनस्वीपणाने समाधान मला पाहिजे. बाहेरून आत येताना ती एक मंगलमय वास्तू नजर समोर आल्याच्या नंतर मनामध्ये असलेल्या सगळ्याच भावना उचमून त्या ठिकाणी येतात. क्षणभर असं वाटतं तिथं जावं, नतमस्तक व्हावं, तिथली धूळ मस्तकी लावावी आणि एक अभिमानपूर्वक विचार मनामध्ये घ्यावा. पण आचारसंहिता असल्यामुळे येता येत नाही. पण पुढच्या वर्षी त्यांनी जे सांगितलं तो दिवस कुठला, माघी गणेश उत्सव दोन हजार पंचवीसचा, अशा पैसा दोन हजार पंचवीसचा माघी गणेशोत्सव साजरा करू. अख्ख्या तालुक्यातले आणि शेजारच्या तालुक्यातले भाविक त्या ठिकाणी आले पाहिजेत असं मला वाटतं. एका वाक्यात तुम्ही बोलला ते सगळं आलं, हे सगळं समोर चालू आहे, त्याची मर्यादा आहे. एका वाक्यात सगळं आलं. तुम्हाला पाहिजे अभिप्रेत आहे त्याच पद्धतीने, त्याला कुठल्याही गोष्टीची उणीव कमतरता भासणार नाही. शब्द सुद्धा त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठिकाणी, पण तेवढा पुरता सीमित माझी जबाबदारी नाही, ते होईलच. माझ्या मुस्लिम समाजाच्या बांधवांना भेटलो, त्यांच्याही काही ठिकाणी प्रश्न समजून घेतले. आता आदित्यताईंनी मोठ्या प्रमाणावरती निधी दिला, त्याच्यामुळे मेजडीपासून थेट कुडगावपर्यंत येण्याचा रस्ता आता या वर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणावरती निधी दिला.
आता वडवली मार्ग या ठिकाणी येण्याची आवश्यकता नाही. मधल्या रस्त्याने सुद्धा आपल्याला जर काय मुंबईला जायचं असेल तर आपण जाऊ शकतो. तुम्ही उल्लेख केला दिघी पोर्टचा, तुम्ही उल्लेख केला दास ऑफशोरचा, त्या ठिकाणी सुद्धा रोजगाराची साधनं निर्माण झाली पाहिजे, स्थलांतर रोखलं गेलं पाहिजे. पण या ठिकाणी पोर्ट विकसित होत असताना, दास ऑफशोर विकसित होत असताना परंपरागत व्यवसाय करणाऱ्या कोळी मानवावरती अन्याय होणार नाही याची खबरदारी सुद्धा सुनील तटकरे घेणार आहे, हे सुद्धा मला या ठिकाणी त्यानिमित्त सांगायचं. तर तुमचा परंपरागत व्यवसाय पिढ्यान पिढ्या, वर्षानुवर्ष, तपानी तप, ज्याच्यावरती आज तुम्ही आज त्या ठिकाणी मेहनत आणि कष्ट घेतात त्याच्यामध्ये वाढ कशी होईल याचा प्रयत्न होईल. म्हणून आज जीवना कोळीवाड्यामध्ये बंदर तयार होतं, अत्याधुनिक जेटी मुलगा कोळीवाड्यामध्ये होते, आचारसंहिता संपली की भरटकरला होईल, आजगावला सुद्धा होईल, दिघीला सुद्धा मच्छीमारांची जेटी मोठ्या प्रमाणावरती काम त्या ठिकाणी सुरू आहे. याचा अर्थ असा की परंपरागत व्यवसाय करणारा माझा मच्छीमार बांधव, मच्छीमार भगिनी ज्या पद्धतीने वादळाच्या तुफानाला त्या ठिकाणी तोंड देत स्वतःच्या जीवाची बाजी त्या ठिकाणी लावत असतात, आज सुनील तटकरे तुमच्या संरक्षणार्थ त्याच पद्धतीने जीवाची बाजी लावेल हा शब्द सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठिकाणी देतो. या कल्याणकारी योजनांच्यासाठी, महिला भगिनींच्यासाठी देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काही योजना आखल्या. तुमची लेक असलेली आदितीला तुम्ही मोठ्या मताधिक्याने पाच वर्षापूर्वी निवडून दिली, ती आज महिला बाल कल्याण खात्याची मंत्री आहे. चौथं महिला धोरण तिने आणलं. लेक जन्माला आली की तिला पाच हजार, ती पहिलीत गेली का सात हजार, ती आठवीला गेली का आणखीन पाच हजार, तिचं वय अठरा वर्ष पूर्ण झालं का तिच्या खात्यात एक लाख पाच हजार रुपये जमा होणार. दोन खोलीवरची व्यवस्था या आदितीच्या मार्फत या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून केली गेली. समाजातील कुठल्याही धर्मातील कोणी मुलगी जन्माला आली तरी एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून योजना सुरू झाली सुरू झाली आता या महिन्यातच, म्हणजे एक एक एप्रिल पासूनच. माझ्या सांगण्याचा मतितार्थ आहे, त्यांच्या महिला बचत गटाला फिरता निधी पंधरा हजारचा तीस हजार करून दिला. भारत सरकारची एक अशी योजना आहे की त्यांना पस्तीस टक्के सबसिडी आहे. एक लाखाचं कर्ज घेतलं तर पस्तीस हजार रुपये कर्ज खात्यात जमा होईल त्या दिवशी पस्तीस हजार रुपये भारत सरकारच्या माध्यमातून त्याच्या हातात. म्हणजे याच मच्छीमार बांधवांच्यासाठी सुकी मच्छी करण्यासाठी किंवा आणखी काही योजना आहेत त्या सुद्धा सबसिडीच्या मार्फत थेट आदितीच्या खात्यात आहे. पण माझा आज आपल्याला नम्रतापूर्वक आव्हान आहे, केवळ मंदिर बांधण्यासाठी माझी बांधिलकी नाही, तर यांना स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी जे काय करत असेल हा भाऊ त्यांच्यासाठी करायला सज्ज आहे, हे मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगायचं. तुम्ही सांगितलं की रोजगाराची साधनं नवीन तरुणांना मिळाली पाहिजेत. होय, अदानी पोर्ट या ठिकाणी करण्याचा माझ्यासारखा कार्यकर्त्याचा मानस तोच होता. कलंतरी बँकरप्ट झाला, लिलावात निघाला. आज ते अदानीला घेण्याचा सांगण्याचा माझा हेतू तेच होता, प्रदूषण विरहित कारखानदारी आली पाहिजे. एकही रासायनिक प्रकल्प त्या ठिकाणी येऊन दिला जाणार नाही, पण प्रदूषण विरहित कारखानदारी येईल त्यावेळेला इथल्या तरुण तरुणींना रोजगार असेल, त्याच्यामध्ये सुद्धा कोणाच्या मनामध्ये काही शंका नाही. आजही आगरदांडा ते तुरमाडी साडेबाराशे कोटी रुपयाच्या पुलाचं काम निघालं. आचारसंहिता संपली का ते काम त्या ठिकाणी सुरू होईल. असा पूल ज्या वेळेला तुमच्या नजरेसमोर उभा राहील, मुंबईला जर का अटल सेतूवरती जर का आपल्यापैकी कोण गेलं प्रवास करायला, ट्रान्स हार्बर लिंकमध्ये शिवडी ते रामा, ते नयनरम्य दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. ही जी काय पुलाचे बांधकाम होणार आहे, तुमची लेक असलेली आदिती पर्यटन खात्याची राज्यमंत्री होती, त्या सगळ्या पुलावरती असे टुरिस्ट पॉईंट केले की सगळ्या मुंबईपासून, महाराष्ट्रापासून, देशापासून पर्यटक याच या परिसरामध्ये येतील. त्यांना तिथून कुडगाव पण दिसेल, हरवीत पण दिसेल, कर्लास पण दिसेल, दुर्बाडील पण जातील, दिघी पण दिसतील. ते सगळे पर्यटक उद्या दोन चार वर्षात या सगळ्या परिसरामध्ये या सगळ्या व्यवसायाला वृद्धी आलेली आपल्याला पाहायला मिळेल. जनमानसासाठी काम करायचं, सर्व धर्मियांच्यासाठी काम करायचं. जो जो म्हणून माणूस म्हणून जन्माला आला त्याला माणुसकीच्या भूमिकेतूनच आपल्याला त्या पद्धतीने काम करायचं आहे. या कामाला गती देण्याच्या दृष्टिकोनातून आपण पुढच्या कालावधीमध्ये काम करावं. मगाशी तुम्ही सांगितलं की गीतेला प्रश्न विचारला तर हसले. प्रश्न काय विचारला तर तुम्ही ऐका, बघा गंभीर आहे. काय काम केलं त्याच्यावर हसले तर मी समजू शकलो असतो. प्रश्न त्यांना विचारला की कोरोनाचं महामारीचं संकट आलं त्याला तुम्ही इथं नाही आला. निसर्ग चक्रीवादळाचं संकट येऊन घराघर माझा शिवाजी तालुका पूर्णपणाने उद्ध्वस्त झाला तेव्हा तुम्ही नाही आला. कोणत्या चक्रीवादळाने मच्छीमार बांधव माझा पूर्णपणाने उद्ध्वस्त झाला तेव्हा तुम्ही नाही आला. महापूर आणि महाड आणि महाडच्या परिसरामध्ये शेकडो माणसं मृत्युमुखी झाली त्यावेळेला तुम्ही नाही आला. इतका गंभीर प्रश्न विचारला ज्यावेळेला लोकांच्यावरती संकट आलेलं होतं, निदान चेहऱ्यावरती कुठंतरी गंभीरपणा आणा. तुम्ही हसता याचा अर्थ लोकांच्या संवेदनाची तुम्ही क्रूर चेष्टा करता. त्यांच्यावरती प्रसंग मिंदाडकर येतो त्यावेळेला तुम्ही जात नाही याचा अर्थ आणि हसता. माणसाला मनाचं काहीतरी वाटलं पाहिजे की आपण कुठल्या प्रश्नावरती हसतो. तोंड दाखवायला ज्यावेळेला जागा उरत नाही, शब्द उतरू शकत नाही, त्यावेळेला निदान गंभीर चेहऱ्याने तरी बघा, पण निदान हसता याचा अर्थ लोकांच्या भावनेची तुम्ही क्रूर चेष्टा करतात, विकृत मनोवृत्तीचं दर्शन आहे. पण तुम्ही सकाळी सांगितलं की सकाळी भावगीते पण तिथे दुसरे गीते नाही, याचा अर्थ आहे की लोकांच्या मनामधलं पूर्णपणाने उतरलं गेलं. का सुनील तटकरे लोकांच्या मनामध्ये चिरकाल पद्धतीने सतत काम करत राहिलो. तुम्ही म्हणाला सुतवाडीला आल्यानंतर तुमचं आदर सत्कार करत जातो, ते माझं कर्तव्य आहे. माझा कुडगावचा माणूस ज्यावेळेला इतक्या लांब येईल त्यावेळेला त्याला असं वाटलं पाहिजे की माझ्या घरात गेलो आहे. या भावनेतून त्याला माझा दृष्टिकोन आपण त्या ठिकाणी ठेवत आहोत. ही आपल्याला भावना उद्याच्या भविष्याच्या कालावधीमध्ये विकासाची सांगड घालत, रोजगाराची साधनं निर्माण करत या भविष्याच्या कालावधीमध्ये करायचे आहे. मागच्या वेळेला तुम्हाला जे त्यांनी लिहून दिलं ते एवढ्यासाठी दिलं. आदितीच्या निवडणुकीत, माझ्या निवडणुकीत नऊशे का एक हजाराचं मताधिक्य कुडगाव येतं. किती मतदान होतं? दोन बूथ आहेत सगळे. मुंबईच्या त्या दिवशी मी मतदानाला आलो होतो, आदितीच्या वेळेला फिरलो तो सगळ्या गाड्या बाहेर सगळ्या लागल्या. किती
झालं झालं कामावर आहे आणि इथं कुडगावला कुडगावला साहेब दोघं आले.
या वेळेला त्याच्यापेक्षा जास्त मला विश्वास आहे की केलेल्या कामाची पोचपावती आपण सगळे बांधव द्यायला, याच्यात माझ्या मनामध्ये ती मात्र शंका नाही. ह्या पद्धतीने आपण आपल्या आशीर्वादाची ताकद आणि शक्ती उभी करावी. मी सांगितलं की माही पौर्णिमेला ते येईलच, त्यावेळेला असं वातावरण बदललेलं असेल, पूर्ण असं तयार असेल, तुम्हाला पाहिजे असेलच.
काम चांगलं आहे. आज सुट्टी नाही मारली.
त्याच्यात कुठल्याही मनात कामाच्या बाबतीमध्ये कधीच हायगा होऊ शकत नाही. उलट तुम्ही सांगितलेलं असता आणि योजना द्यायच्या असतात त्यावेळेला मला आठवत असतं, मी करतो आणि मग ह्या नात्याला सांगत असतो की बाबा हे केलंय, आता हे पण आता हातभर यादी घेऊन असतात.
मग मी काम बंद करणार म्हणून पुन्हा आपण शिर लावला.
याचं कारण आपल्या भागाचा सर्वांगीण पैचा विकास झाला पाहिजे, सर्वांना सोबत घेत झाला पाहिजे. या पद्धतीवरती आपण त्या ठिकाणी काम करत आलो. मी आज दिवसभरामध्ये खूप ठिकाणी फिरणार आहे. ज्या पद्धतीने तुम्ही माझं स्वागत केलं, माझ्याच आवाजामध्ये माता भगिनींनी पारंपरिक कोळी पद्धतीने स्वागत केलं, माझ्या आयुष्यातला सर्वात आनंदाचा दिवस. इतर वेळेला आमचं स्वागत होतं, पण निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळेला आल्यानंतर लोकांच्या मनामध्ये वेगळ्या भावना असतात. पण सुनील तटकरे निवडणुकीसाठी आला नाही, माझा भाऊ माझ्या घरी आलाय. या माझ्या कोळी समाजातल्या भगिनीच्या मनामध्ये निर्माण झालेल्या भावना मला उत्स्फूर्त पद्धतीचे आशीर्वाद आणि ताकद आणि शक्ती देणार आहे. त्या आशीर्वादाच्या बळावरती या निवडणुकीमध्ये बहुतांश पद्धतीचं चांगल्यापैकी यश त्या ठिकाणी मिळेल. आज शिवसेनेचे तिन्ही आमदार असतील, रामदासभाई कदम, योगेश कदम, भरत शेठ गोगावले, महेंद्र दळवी, भारतीय जनता पक्षाचे नेते रवींद्र शेठ पाटील, धैर्यशीलदादा पाटील, डॉक्टर विनय नातू, सगळी फळी त्या ठिकाणी कामाला लागलेली आहे. राष्ट्रवादी आहेत, आरपीआय आहेत. काल तुम्ही बघितलं तर तीन मंत्री त्या ठिकाणी आले होते, उदय सामंत होते, रवींद्र चव्हाण होते, हसन मुश्रीफ साहेब आपले होते. तुम्ही त्यापैकी काही जण आले असतील. जनसमुदाय उधाण जसं येतं समुद्राला, तसं काल जनसागराचं उधाण अलिबागला त्या ठिकाणी आलेलं होतं. माझ्या पाठीमागे आशीर्वादाची शक्ती उभी करण्यासाठी तो शक्तीचा प्रभाव अशाच वेळी ठेवा. आज सुनील तटकरे आयुष्यभर तुमची सेवा करण्यासाठी माझ्या सर्व सहकार्याच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध राहील एवढा शब्द देतो. पुढचे खूप कार्यक्रम आहेत. आता सात तारीख महत्वाची, चार जूनला अलिबागला मतमोजणी होईल आणि आता मतमोजणी होत असताना दिघी, कुडगाव, हरवी, कर्लास याच्या मतपेट्या एका वेळेला पुढे जातात. बस तिथून घड्याळाचा आवाज इतका निघाला पाहिजे, तो गजराचा आवाज किरण या दिघीच्या पंचक्रोशीमध्ये घुमत राहायला पाहिजे. अशा पद्धतीने मतदानाची स्थिती त्या ठिकाणी उभी करा. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं पारंपरिक पद्धतीने माझं स्वागत केलं, आशीर्वादाची ताकद आणि शक्ती व्यक्त केली. जे जे तुम्ही सांगितलं, जो जे वांचील ते बोलत राहायचं, मी करत राहायचं, याच्यापेक्षा दुसरं काही नाही. आपल्या सर्वांचे आभार. जय हिंद, जय भारत.